ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांनी आता सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केलाय आणि आता पंढरपूर अगदी जवळ येऊन ठेपलेलं आहे. तुकोबांची पालखी आज अकलूजमध्ये मुक्कामी आहे. त्यांच्या पालखीचा ringan सोहळा देखील पार पडला. याआधी सराटीमध्ये तुकोबांच्या पालख्यांना स्नान घालण्यात आलं, तो स्नान सोहळा पार पडला. माऊलींच्या पालखीचा आज पुरंदवडे येथे गोल ringan पार पडणार आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचा प्रतिनिधी अजय कवटीकर आता आपल्या सोबत आहे. अजय, हा एक महत्त्वाचा सोहळा असतो अकलूजच्या रिंगणाचा, कसा होता हा सोहळा?
नुकताच रेणुका हा सोहळा आटोपला आहे. अश्वानं भरधाव धाव घेत प्रदक्षिणा मारली आहे आणि सगळ्या वारकऱ्यांचा जो जल्लोष आहे कुक्षिकेला पोहोचला होता. म्हटलं जातं भान हरपून खेळ खेळतो दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीने भारलेला ringan सोहळा पाहावा याची देही याची डोळा, असं वर्णन केलं जातं या ringan सोहळ्याचं. वारकऱ्यांमध्ये नवीन उत्साह निर्माण करण्याचं, पाया थकलेल्या पायांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण करण्याचा हा सोहळा म्हणजे हा ringan सोहळा आहे. आता ringan सोहळा झालेला आहे. सगळ्या प्रांगणामध्ये वारकरी फेर वारकऱ्यांनी फेर धरलाय. फुगडी झिम्मा वारकरी खेळ, टाळांचा गजर होतोय, विठुनामाचा गजर होतोय आणि या सगळ्या विठुनामाच्या गजरामध्ये सगळे जे वारकरी आहेत ते हरपून गेलेले आहेत. आज मुक्काम याच प्रांगणात असल्यामुळे पालखीचा थोड्याच वेळात आता तुकोबांच्या पालखीची समाज आरती पण होणार आहे आणि त्या समाज आरतीसाठी सगळे वारकरी आता जे प्रांगणात आहेत ते त्या पालखीभोवती जमलेले आहेत आणि ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष या akluj नगरीत सुरू आहे आणि सगळं akluj आज विठ्ठलमय झालेलं आपल्याला दिसतंय.
अजय, नक्कीच. आणि आता अकलूजपर्यंत मुक्काम पालखीचा आलेला आहे, अगदी पंढरपूर जवळ येऊन ठेपले, त्यामुळे वारकऱ्यांमध्ये ringan सोहळे असतील, या सगळ्या सोहळ्यांमधून एक वेगळा उत्साह या सगळ्या वारकऱ्यांमध्ये पाहायला मिळत असेल.
नक्कीच, कारण पंढरपूर जसं जसं जवळ येतं तसं तसं विठ्ठलाच्या भेटीची आस या सगळ्या वारकऱ्यांना लागते. पंढरपूरच्या शिवेवरी कळस देखील आपोआप, त्यामध्ये माझा मायबाप, अशी वारकऱ्यांची आज धारणा आहे. हेची व्हावे माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको न दो हरी, संत संघ सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, असा अखंड प्रेमाचा कल्लोळ कळत हे सगळे वारकरी आता पंढरीच्या वेशीवर आहेत आणि एक दोन दिवसात पंढरपुरात प्रवेश करणार आहे आणि तो सगळा जो सोहळा आहे तो सगळा सोहळा वारकरी विठुरायाच्या साक्षीने आता अनुभवणार आहे.